नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अर्थात लाडका भाऊ योजनेअंतर्गत जे युवक युवती लागलेले आहेत तर यांच्या संदर्भात सर्व माहिती आणि खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाते. तर साधारणतः युवक जे युवती आहेत जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आहेत यांचा कालावधी येत्या काही महिन्यांमध्ये संपणार आहे. याच पार्श्वभूमीवरती हरिभाऊ राठोड यांच्या अंतर्गत एकत्रीकरणाचं काम सर्व जे युवा युवती आहेत यांच्यामार्फत करण्यात आलं आहे आणि अनेक युवक युवती आता संघटित देखील झालेल्या आहेत. परंतु अद्याप प्रशासनामार्फत युवक युवतींचा आवाज ऐकून कोणतेही पाऊल उचलण्यात आलेलं नाही. हरिभाऊ राठोड यांनी सांगितलं आहे की आम्ही यापुढे निवेदन देखील देणार आहोत, परंतु जे आंदोलन झालं, ज्यांचं मार्गदर्शन संपूर्ण महाराष्ट्रातील जे युवक युवतींना करण्यात आलं, तर हा लढा बघून देखील अद्याप शासनामार्फत कोणतंही पाऊल उचलण्यात आलेलं नाही. याच्यामध्ये युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अनेक युवक युवतींच्या मागण्या असतील, त्याचबरोबर त्यांना कायम करण्याचा निर्णय असेल किंवा त्यांचं कमीत कमी जे मानधन आहे ते त्यांना रेग्युलर तरी मिळालं पाहिजे, याचबरोबर त्यांचा कार्यकाल वाढवून मिळावा, अशा प्रकारच्या जे विविध मागण्या आहेत तर या मागण्यांबाबत शासनाने विचार करणे गरजेचं आहे. अपेक्षित आहे की या संदर्भात येत्या काही दिवसांमध्ये पॉझिटिव्ह निर्णय शासनातर्फे घेतला जाऊ शकतो, कारण का आता जे युवक युवती आहेत ते एकत्रित येण्याचं काम करत आहेत, संघटित होण्याचं काम करत आहेत आणि याची कल्पना देखील शासनाला आहे. आणि याच्या अंतर्गत हरिभाऊ जे राठोड आहेत आणि जोपर्यंत युवक युवतींना न्याय मिळत नाही तोपर्यंत ते मागण्या करतच राहणार आहेत, असं आश्वासन सोळा जानेवारी रोजी आझाद मैदान या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे अपेक्षित आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवक युवती लागलेले आहेत तर यांच्यासाठी पॉझिटिव्ह निर्णय होईल, चांगला निर्णय होण्याची शक्यता येत्या काही दिवसांमध्ये आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जर पोर्टलवरती गेला तर नवीन नोंदणी देखील अद्याप सुरू झाली नाही आहे. त्या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशन होतं आहे, पण ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती टाक आलेला जो सबमिट करण्यासाठीचा ऑप्शन येत नाही. तसेच अनेक वेकन्सीज आहेत त्या मागील वर्षापर्यंत आहेत, नवीन वर्षाच्या फ्रेश वेकन्सीज अजून आलेल्या नाहीत. अपेक्षित आहे की येत्या काही दिवसांमध्ये पोर्टल देखील सुरळीत सुरू होईल आणि या संदर्भात संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.